नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आणि आज आहे maghi ganesh jayanti, म्हणजे आपल्या लाडक्या सगळ्यांच्या लाडक्या Bappa चा हॅपी बर्थडे. <laughs> तर आणि ह्याच दिवशी आणि तारीख पण आहे आपली एक फेब्रुवारी. ह्याच दिवशी मी पण एक चॅलेंज स्वीकारते आहे, जे की शिवच्या मामाने केलं आहे मला. आणि ते चॅलेंज आहे पूर्ण फेब महिना मी daily व्लॉग करणार आहे. तर बघूया आपण कसा होतोय माझा daily व्लॉग तो तो पण शिवसोबत. आणि आता माघी गण जयंतीचा मुहूर्त छान मिळ मिळालाच आहे, तर मी शिवला घेऊन चालली आहे Bappa च्या मंदिरामध्ये, जे की तुम्हाला माहिती आहे bhatwadi मध्ये खूप फेमस मंदिर आहे ते गणेश मंदिर. तिथे मी घेऊन चालली आहे शिवला पाया पडायला. चला तर आपल्या डे वनची सुरुवात तर झालेली आहे मस्त, आणि मुहूर्त पण खूप छान मिळाला आहे आपल्याला. तर जाऊया आपण Bappa च्या मंदिरामध्ये, आणि Bappa च्या दर्शनाशिवाय तर कुठली सुरुवात आपल्याला करताच येत नाही. सो जाऊया आपण.
आहे त्या कलशातलं जलच साक्षी ठेवायचं, कारण जल हे कधीही साक्ष पाळत नाही.
चल,
लक्षात आलं? ठीक आहे. आपल्या समोर सामान घ्या, सामान आहे, द्रोण दिलाय का?
मंदिरामध्ये आलोय.
रिकामा रिकामा द्रोण आहे. आपल्या ताटामध्ये गुगुळ घ्यायचा आहे.
हा सजवलाय गणपती Bappa साठी पाळणा.
औषध करायचं आहे, कारण का अन्नदान हे श्रेष्ठ दान आहे आणि अन्नदान केल्यामुळे आपल्या पितरांना दक्षिणे.
गणपती Bappa चं मस्त दर्शन झाल्यानंतर आता वेळ येते ती मोदकांची. तर मोदकांची तयारी मी आधीच करून ठेवते, कारण शिव झोपलाय त्याच्या मोठ्या इकडे, म्हणजे त्याच्या मामाच्या घरी. तर तो संध्याकाळी घरी येण्याच्या आधीच मला मोदकांची तयारी करून ठेवावी लागेल. तर नारळ मी फोडूनच घेतले आणि आता मी ते मस्तपैकी असे किसून ठेवणार आहे. मोदकांची पूर्ण तयारी करून ठेवणार आहे. वाव, मोदकांची तयारी चालू आहे. इथे माझं सारण चालू आहे, खोबरं किसलेला सारण रेडी करून मस्त फटाफट Modak बनवायला घेणार आहे. तर सुरुवात केली आपण Modak बनवायला. हे बघा, सारण तर मगाशीच मी तुम्हाला दाखवलं. आणि इकडे आपलं मोदकांचं घरचंच पीठ आहे, ते मळून घेतलं मी मस्त. आणि हे Modak छोटेसे असे दे Bappa ला Modak.
खायला नक्की या सगळ्यांनी. जेवण रेडी झालंय आणि आम्ही बसलोय जेवायला. शू काय खातोयस?
Modak.
मुंगट.
काय <laughs> काय खातोस?
मुंगट.
Modak.
मुंगट.
बोल Modak.
मुंगट.
<laughs>
ganpati bappa.
होया.
मंगलमूर्ती.
गोया.
मस्त आता जेवण करतो.
एमनो एमनो.
काय तू खातो? हा बघा काय खातोस?
Modak.
Modak. बोल Modak बोल.
मनो मनो मनो.
हे बघा काय चाललंय त्याचं. बाबांकडचे Modak आणतो आणि स्वतःच्या ताटात ठेवतोय.